एक मिनिट, एक मिनिट काला. नमस्कार मित्रांनो, आज आपण विंगच्या मैदानात आलो आणि विंगच्या मैदानात खरोखर आज असा जोश झाला की आज भारत आपला, आज आप्पा आपल्या समोर आहेत.
आता इकडे आणि कुठे आणि ये इकडे.
आप्पा, काय कसं कसा उत्साह असेल?
आज गाडी आपली म्हणजे चांगलीच पळाली आणि महत्वाचा बैल आपला सेमी मैदान डावीनं काढला आणि ती पण आज अंतराने गाडी गट सेमी फायनल पहिल्यांदा अंतराने केला. आणि महत्वाचं काय आहे, आज आमच्या भागातलं आणि तालुक्यातलं मैदान असल्यामुळं आणि म्हणजे त्याच्यावर जी प्रेम करणारी होती सगळी, म्हणजे आज आमच्या भागात नसल्यामुळे त्याच्यावर जास्त प्रेम करणारे लोक आहेत ना. बैल बरंच एक वर्ष झालं बैल आजारात होता. बैल आता कुठेतरी हळूहळू रुटीनला आज बैलानं दाखवून दिलं की मी आता सज्ज झालेला आहे आणि बैलानं आज एक नंबर केला, म्हणजे आमच्यासाठी सगळ्यांसाठी आज आनंदाची बातमी.
सगळ्यांचं लक्ष झालं होतं की भारत कधी मैदानात दिसणार, भारत कधी बसणार, पण भारत जेव्हा मैदान दिसला तेव्हा भारतनं तुमचं स्वप्न पूर्ण केलं.
आज भारतलं स्वप्न म्हणजे आज भारतला आम्ही शेवटचं मैदान पाहणार होतो आणि 2 महिने बैल रेस्टवर ठेवणार होतो, बैल पळवणार नव्हतो. पण भारतनं आज की म्हणजे आज बैलांना दाखवले की मी अजून आहे, म्हणजे मी अजून काय संपलेलं नाही.
आज सगळ्याच करत की आज भारत आपल्याला मैदानात दिसत नाही, ह्या मैदानात दिसत नाही, पण आज खरोखर आज तुम्ही एवढी मोठी जिम्मेदारी घेऊन विंगच्या मैदानात दाखल झाला आणि कसं मैदान पार पडलं?
मैदानात आज कमसे कम एक 700 गाडी झाली आणि मैदान रिस्क पार पडला आणि मैदान कुठल्याही गोष्ट म्हणजे कुठल्या गाडीवाल्यावर अन्याय झाला नाही आणि रिस्तर मैदान झालं. तसं आज भरपूर गाड्या अशा गाड्या होत्या, म्हणजे सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या, त्यात बैलांना आज आपला एक नंबर केलाय.
आज सेमीला जेव्हा खाली गाडी गेली तेव्हा कसं नियोजन होतं, कसं काय?
आज नियोजन म्हणजे मी पैरा करताना म्हणजे माझे मित्र आहे ते मुळशीची आणि तो बैल एक चांगला पळतो दोन्ही खाली पब्लिकनं. मी त्यांना फोन केला गाडी आपल्याला हाणायची, तर ते म्हटले आपण कधीही सांगा, आम्ही कुठेही यायला तयार आहे. बैल आला काल आणि बैलांना आज म्हणजे तो बैल आज एक दोन्ही साईड पब्लिकवरून पळतो आणि तो बैल आम्ही उजवीला घातला आणि आपला बैल डावीला घातला. बैलांना आज डावीनं सेमी पास केला.
खरोखर एवढं प्रेक्षक गाडीच्या पाठीमाग होत, कसं प्रेक्षक आज एवढं फॅन आहेत, फॅन आज चिपळूणवरनं फॅन आलं होतं दादा. आज खरोखर आज माझ्या तिथं सगळे चिपळूणचे फॅन फक्त भारत बघण्यासाठी. काय सांगतोय चिपळूणच्या फॅनसाठी काय बोलशील?
पळून महाडवरून आज भरपूर लोक आले बैलासाठी आणि बैलांना त्यांच्या सगळ्यांना म्हणजे अजून खुश केलेला आहे आणि बैलांना पुन्हा एकदा कमबॅक केलेला आहे.
आता आपल्याला कधी दिसेल भारत, कुठल्या मैदानात दिसेल?
आता बैल 1 तारखेला महिन्याला.
1 तारखेला महिन्यावर. आजचं नियोजन कसं केलं होतं आप्पा?
आजचं नियोजन म्हणजे भैया ड्रायव्हर पण भैया ड्रायव्हरला पण म्हटलं कुठल्या गाड्या मला तीच गाडी आपली आणू, गाडी आपली ती ओपनला चांगली पळते आणि या मैदानात पण आपली गाडी चांगली पळेल आणि गाडी चांगली पळाली आज.
मित्रांनो, खरोखरच आज सप्त हिंद केसरी भारतनं आज सगळं एवढं प्रेक्षकांचा नजरा होता की आज विंगकरांचा एक नंबरचा मानकरी कोण होणार. तेव्हा फायनलला भारतची गाडी एवढं प्रेक्षक गाडीच्या पाठीमागं होतं आणि आप्पांचं खरोखर आप्पांचं सगळं प्रेक्षकांचं प्रेम आहे. असंच कायम तुमचं प्रेम राहू दे आप्पावर, आपल्या सप्त हिंद केसरी भारतवर. आणि आता आपला भारत किती दिवसात मैदानात आला आहे आणि खरंच आज लय दिवसात मैदानात गाजवून एक नंबर केला. आप्पा, कसं वाटतं एक नंबर घेतल्यानंतर?
एक नंबर त्याच्या म्हणजे जो पळतो तेव्हापासून नाही की नाही अजून त्याच्या एवढ्या एक नंबर कोणीच केलेला नाही ती. पण त्याचा जर कसा आजारात त्याचा आज थोडासा प्रॉब्लेम झालता, नंतर अजून तुम्हाला का नाही त्याची फायनल भरपूर बघायला भेटली असती.
आप्पा, एक मला प्रश्न विचारतो, सगळ्यात जबरदस्त गाडी तुम्हाला माहित आहे ते क्षण, जबरदस्त गाडी कुठे पडली होती?
जबरदस्त गाडी वडकीला पळालेली, तेव्हापासून बैलाला आपल्या म्हणजे एक नजर लागल्या का झाली आणि तिथं आपल्याला प्रॉब्लेम झाला बैला, तेव्हापासून बैल आपलाही झाला. आज बैलाला पुन्हा म्हणजे आज बैलानं स्वतः जेव्हा गाडी मारली.
आज पुन्हा एकदा आपल्या भारतनं कमबॅक केला आणि पुन्हा एकदा सगळ्यांना सांगितलं की मी जोशात आहे, मी अजून संपलो नाही, मी अजून पुन्हा सगळं आज मालकाचं मी अजून पुन्हा उजेडात नाव करणार आहे.
हाय.
काय म्हणशील?
हा, त्यांना त्यानं माझं नाव एवढं केले की ती माझी मोजू शकत नाही, कारण त्यानं मला आज महाराष्ट्रात म्हणजे सगळ्यात ओळख करून दिलेली आहे त्याच्यामुळे आहे आणि त्याला मी कधी विसरत पण नाही आणि तो आहे म्हणून मी आहे आज.
बघा, जोपर्यंत बैल आहे तोपर्यंत आपला मालक आहे, असं सगळ्यांचं बैलांचं प्रेम भेटलं पाहिजे. आप्पांना आपल्या चॅनलला दोन शब्द बोलले, आप्पा तुमचा मनापासून शब्द, असं सगळ्या फॅन लोक तुमचं सहकार्य आणि तुम्ही फॅन लोकला एवढं प्रेम करता, खरोखर आज डोळ्यात सगळ्यांचे पाणी आलं की आज खरोखर आज भारतनं आपलं पुन्हा एकदा करून दाखवलं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आप्पासाठी लाईक, कमेंट, सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद.